हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर दुपारनंतरचा टाईम झाला होता, तर म्हटलं सकाळी तर एकदा घरावरून झालंच होतं, म्हणजे रोजावर ते तसं, आणि संध्याकाळी पण म्हणजे 4 नंतरचा टाईम होता हा. आणि आज येणार होता माझा सोफा, त्यामुळे मग म्हटलं आवरून घ्यावं, कारण मला ह्या कॉर्नर जो तुम्हाला समोर दिसतोय ना दोन्ही खिडक्यांच्या तिथला, त्या कॉर्नरमध्ये मला तो सोफा ठेवायचा आहे. आणि सध्या मग तिथे टेबल वगैरे ठेवलेलं होतं, कारण मी तिथेच माझे मॅट रांगोळी वगैरे ते बनवायचे ना, मला तिथे बोर्ड जवळ असल्यामुळे मी तिथे बनवायचे, तर मग ते ठेवलेलं होतं. तर मग तिथलं ते सगळं साफ करून घ्यावं म्हटलं, आता सोफा लावायचा आहे तिथे म्हणून. तर सगळं साफ करून घेत होते. आणि मेन म्हणजे मला फरशा वगैरे पण पुसायच्या होत्या. सकाळी पुसल्या होत्या मी एकदा, पण संध्याकाळ परत म्हटलं आता एकदा तिथं काही सोफा लागल्यावर मी काय तो लवकर हलवणार नाही, म्हणून मग सगळं क्लिनिंगच करून घ्यावी. पण मूड ऑफ झाला, काय काय झालं ते तुम्हाला सांगेलच पुढे. तर म्हटलं चला आता आवरून घेते. तर मग एक हे जे आहे ना टेबल, तो इकडे सरकून ठेवला आणि त्याच्यावरच तो दुसरा टेबल आहे ना तो पण ठेवून दिला, कारण मग खाली काय नुसते टेबल टेबल तरी काय करणार ना, म्हणून एकावर एक ठेवून दिले. जेव्हा गरज लागेल तेव्हा आम्ही ते काढून घेतो. आणि म्हटलं मग चला आता खालचं साफसफाई करते, तर लगेचच मी जाळ्या जळमाटाचे काही आहेत घरातले. तसं तर नवरात्रीत पूर्ण डीप क्लिनिंग झालेली आहे घरांची, पण आपण Diwali ला पण करतोच, दरवर्षी करतो तसं मग मी ह्या वर्षी पण मग केली. आणि बाकी सगळ्या रूम्सची झाली होती, फक्त हॉलची राहिली होती. तर म्हटलं मग सोफा येण्याच्या आधी करता येईल, म्हणून मग मी सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या. आणि हे पायपुसण्या आहेत ना त्या पण सगळ्या लगेच धुवायला टाकून दिल्या, कारण मला Diwali च्या अगोदर पायपुसण्या पण सगळ्या मशीनला लावायच्या होत्या. मी तिथे सगळ्या जमा केलेल्या होत्या, इकडच्याच राहिल्या होत्या, त्या पण नेऊन तिथे टाकून दिल्या. मग झाडून झुडून घेतलं आणि घर साफसफाई करून घेतली. तर मी तुम्हाला आत्ता सांगितलंच की माझा मूड ऑफ झाला, तर काय झालं होतं ते सांगते. तर आज सोफा येणार होता म्हणून मी इतकं छान सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतलं आणि घाईघाई सगळे कामं आवरले. आपण सोफाचं यायचं कॅन्सल झालं, म्हणजे त्यांनी मला फोन करून सांगितलं की कुशन्स वगैरे अजून आलेले नाहीत, जे मी कस्टमाइज करून घेतलेत ना, तर ते काही अजून आलेले नाहीत, म्हणून आज काही सोफा येणार नाही आणि जेव्हा कुशन येतील तेव्हा मी सोफा पाठवून देईल. आणि ते तर मूड ऑफचं एक कारण झालंच, आणि हे दुसरं कारण, मी घाईघाई सगळे कामं आवरायला गेले आणि किचन वाटा आवरत होते, तर किचन वाट्यावरून माझ्याकडनं ही ऑइल बॉटल जी आहे ना माझी काचेची, खूप माझी फेवरेट बॉटल होती ही, म्हणजे दोन आहेत माझ्याकडे अशा सेम.
तर त्यातली एक फुटली आणि बघा ना एवढ्या ह्याच्यात पण मी कसा चिंगूसपणा करते, ते दुसऱ्या बाटलीला कामाला येईल म्हणून मी त्याचं झाकण काढून ठेवलं. आणि बरोबर आहे, का फेकून द्यायचं ना. माझं एक बॉटलचं झाकण खराब झालं होतं ना, तर मी ऑनलाईन अक्षरशः मला 6 मागवावे लागले होते, कारण एक सिंगल भेटतच नव्हतं. तर मग हे नवीनच होतं, मी जे म्हणजे बॉटल नंतर मागवलं होतं ते. आणि मग म्हटलं राहू द्यावं, कारण एकासाठी आपण 6 मागवलेले माझ्या ते लक्षात होते. आणि आता थोड्या दिवसांनी मी बॉटल पण मागवून घेईन, पण तोपर्यंत म्हटलं चला आता एक आहे ना, तर तिच्यासाठी का होईना हे झाकण ठेवावं. मग त्यानंतर ते सगळं साफसफाई केली, भांड्याचं लिक्विड टाकून म्हणजे अगोदर सगळ्या काचा उचलून घेतल्या, मग ऑइल पुसून घेतलं आणि त्यानंतर भांड्याचं लिक्विड टाकून ब्रशने घासून घेतलं आणि त्यानंतर साध्या कपड्याने पुसलं आणि त्यानंतर मग मी पोछाने पुसायला घेतलं हे सगळं. आणि मग चला म्हटलं मला तसं पण फरशी पुसायचीच होती तर पुसून घ्यावी. आता सोफा तर काही येणार नाही आहे, पण चला आता हा कुटाणा झाला तर मग किचनची तर पुसलीच मी डबल, पण मग हॉलची पण पुसायला घेतली. तर असं असतं माझं, मी अतिघाई करायला जाते कोणत्याही कामांची आणि हे असं माझ्या मागं कामं वाढून बसतात. आणि माझं कसं ना, माझ्यात ना पेशन्स लेवल थोडेसे कमी आहेत असं मला वाटतं बाकीच्यांच्या तुलनेत. त्याच्यामुळे माझ्यासोबत ना असं कायम घडतं की मी एखाद्या गोष्टीचं असं आस लावून बसले ना, ती गोष्ट त्या वेळेवर होत नाही आणि मग माझे पेशन्स असं खूप हे होतं, मला खूप असं इरिटेशन होतं. पण जाऊ द्या, नंतर मग कळतं की प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी नसते होत, कधी कधी आपल्या मनाविरुद्ध पण होते आणि मग ती देवाच्या मनातली असते ती गोष्ट.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही करतोय शंकरपाळे. आत्ता रात्रीचे वाजलेले 8:15. तर आम्ही आत्ता लागलो, म्हणजे 1 किलोच्या जवळपास झाले आहेत बनवून, तळायचेच राहिलेत. आणि बराच उशीर झाला, सकाळीच करायचे होते म्हणजे आम्हाला दुपारूनच, पण माझं दिवसभर खूप जास्त डोकं दुखलं, मग थोडा उशीर झाला, पण लागलो आहे आता करायला. 1 किलोचे इथं झाले, एवढंच राहिलं आहे करायचं. इथे तळून घेतलेत, काही तळत आहेत. आणि हे दुसरा अजून एक मी गोळा मळला आहे. आणि इथं खाली काही बनवते श्राद्धा आणि हे बाकीचे करतायत. आणि अजून 1 किलोचं मी मळणार आहे, 3 किलोचे करणार आहे टोटल. आज सोफा येणार होता तर तो आज पण नाही आलेला आहे, आता उद्यावर ढकललं आहे त्यांनी. बघू आता, तर मी नादच सोडून दिला, जेव्हा येईल <laughs> तेव्हा येईल, कारण 2 दिवस झालं ते नुसते सांगतायत आज येईल उद्या येईल. तर बघू आता, उद्या आला तर शेअर करेन मी तुमच्यासोबत, नाही तर जेव्हा येईल तेव्हा शेअर करेन. तर चला आता मी शंकरपाळे बनवून घेते.
तर कोणत्याही कामात एकीला दुसरीची मदत असेल ना तर ते काम लवकर होतं. तर मला ह्या वेळेला श्रद्धाची मदत झाली शंकरपाळीला. आता तुम्ही मागच्या वर्षीचे व्हिडिओ बघितले असेल तर माझ्या एकटीची खूप धावपळ व्हायची सगळं बघायचं, पण थोडंफार ती करू लागली मला. 1 हात किलोचे दिले होते तिने मला करून. मग नंतर तिची पण मुलगी उठली, मग ती गेली तिच्याकडे. नंतर मग मी माझे माझेच केले. तर असं असतं, एकीला दुसरीचं मदत असेल ना तर कामं लवकर होतात. आणि हे फराळाचे कामं वगैरे ना हे थोडे किचकटच असतात. त्यातली त्यात पाहायला गेलं तर शंकरपाळीचं काम त्यातली त्यात मला सोपं वाटतं. फराळातलं सगळ्या पदार्थांपैकी सगळ्यात सोपा पदार्थ मला शंकरपाळीचाच वाटतो. तर त्यामुळे अगोदर मी तेच करायला घेत असते दरवर्षी. आणि असं म्हणतात ना, गोडाच्या पदार्थांपासूनच स्टार्टिंग करायची असते कोणत्या पण फराळाची, तर आम्ही गोडापासूनच स्टार्टिंग करते. मी दरवर्षी शंकरपाळीच पहिल्यांदा करते, पण दरवर्षी मी एवढ्या प्रमाणात नाही करत, कारण का दरवर्षी मी थोड्याच प्रमाणात करते, 1-1.5 किलोची किंवा 2 किलोच्या. पण ह्या वर्षी मी 3 किलोच्या करणार आहे, कारण ह्या वर्षी मला आता श्रद्धाला पण Diwali च्या आधी जायचं म्हणल्यावर तिला पण द्यावं लागेल. तसं तर मी दरवर्षी जाऊन देते प्रत्येक म्हणजे देते घरी, पण ह्या वर्षी तिच्यासोबत द्यावं लागेल. प्लस असं शेजारी पाजारी ताट वगैरे पण द्यावे लागतात, माहेरी न्यायला नंदांना वगैरे हे ते लागतंच. तर त्यामुळे मग म्हटलं थोडे जास्तच करावे. आणि कसं मी बीडला गेल्यानंतर मग आहोंना नाश्त्यासाठी बरं पडतं, चहात शंकरपाळे खाल्ले ना तर नाश्ता होऊन जातो त्यांचा म्हणून. आणि मी ह्या वर्षी थोडेच दिवस जाणार आहे बीडला, कारण दरवर्षी जरा जास्त दिवस जाते, 15, 20, 25 दिवस राहत असते. पण ह्या वर्षी कसं आत्ताच तर राहून आले आहे मी, राहायचं आहे काही नाही, परत पण राहिले असते. पण पिलूची स्कूल आहे आता ह्या वर्षीपासून, दरवर्षी त्याची स्कूल नसते, त्यामुळे मग आमचंच राज्य असतं. पण आता कसं आता सगळं शिस्तबद्ध होणार आहे इथून पुढं, कारण स्कूलमुळे जास्त काही स्कूल बुडवता येत नाही. त्यामुळे मग पिल्लूची स्कूल आहे, त्यामुळे लवकर येऊ आम्ही. आणि तसंही आहोंना तर घाईच असते आम्हाला इकडं आणायची, त्यांना करमतच नाही आम्ही नसल्यावर, आणि बोर होतं त्यांना घरात. आणि त्यात कसं असतं ना, सण होऊन गेला ना तर बोरच होतं, म्हणजे आपल्यालासुद्धा बोर होतं सण होऊन गेल्यानंतर. कोणताही सण असो, मग ते होऊन गेल्यानंतर ना, जसं की गणपती असो, नवरात्र असो, Diwali असो, सण होऊन गेला का बोर होतं. आणि हे बघा, ह्याला ना तळलेले शंकरपाळीपेक्षा ना हे कच्चं पीठ असतं ना शंकरपाळीचं, ते खायला आवडतं. आता काय याच्या मागचा लॉजिक आहे त्यालाच माहिती आहे, पण तो कच्चं ते गोड लागतं मे बी म्हणून खात असेल, पण तो ना चपातीचं पण पीठ त्याला खायला आवडतं. आता त्याला का आवडतं मलाच माहीत नाही, मला तर एकदम किळसच येते असं कच्चं वगैरे ते खायचे म्हटलं, पण आता काय त्याला आवडतं तर तो खातो. तर मी काही खूप जास्त नाही देत, एखाद दोन शंकरपाळी खाल्ल्या त्याने कच्च्या, नंतर मी त्याला तळूनच दिल्या होत्या. आणि आता इथं जवळपास झालेल्या आहेत माझ्या सगळ्या शंकरपाळी आणि बनवून झाल्या. आणि त्यानंतर मग मी तळून घेत होते. आणि जवळपास मी 11:30 वाजेपर्यंत हे सगळं आवरत होते.
7:30, 7, 7:30, 8ला लागलो होतो आम्ही करायला. तर एक्झॅक्ट टाईम मी पण नाही बघितला, पण 3-4 तास लागले मला हे 1 किलो, 1 किलोचेच म्हणते, सॉरी, 3 किलोचे शंकरपाळे करायला. आणि एकटी नव्हते म्हणून जरा लवकर झालं, एकटी असते तर मला बराच वेळ गेला असता. कारण का कसं होतं ना, मी पहिला एक गोळा मळून दिला 1 किलोचा, तोपर्यंत श्रद्धाने त्याचे लाटून दिले आणि तेल तापलं का मग मी त्याचे तळायला एक एक साईडला ठेवले, कारण कमी गॅसवरती तळत होते ना तर वेळच लागत होता. तर मग मी पहिला गोळ्याचं तळून होस तर मी दुसरा गोळा मळून ठेवला होता आणि दुसऱ्या गोळ्याचं होस तर तिसरा, म्हणजे एक एक किलो, एक एक किलोच्या प्रमाणात मी गोळे बनवले होते, म्हणजे ते काय म्हणतात कणिक त्याचं मळलं होतं. तर अशा पद्धतीने मी त्याच्या वेळेचं मॅनेजमेंट केलं. तर कमी गॅसवरती तळायला लागायचं, त्यामुळे वेळ पण होत होता. म्हणून म्हटलं मग एकदम मळण्यापेक्षा ना असं थोडं थोडं करून मळू, म्हणजे प्रमाणात पण काही घोळ होणार नाही आणि वेळ पण वाचेल आणि पटपट पण होईल. आणि गरमी पण इतकी जास्त होत होती ना, लिटरली मी 3 ते 4 टिकल्या बदलल्या, म्हणजे बदलल्या म्हणजे घाम यायचा, मी असं ओढणीने पुसायची आणि टिकली पडायची. मी 2-3 वेळा टिकली बदलली, म्हणजे लावली. तर अशा पद्धतीने केलं. तर मला वाटलं होतं आज होणारच नाही, कारण का माझं ना दुपारी खूप डोकं दुखलं. मला खरं तर हे दुपारीच लागायचं होतं हे करायला आणि मला संध्याकाळून चिवडा बनवायचा होता. तर जेव्हा डोकं दुखायला लागलं ना तेव्हा तर असं वाटलं शंकरपाळे काय चिवडा काय काहीच होणार नाही माझ्याकडनं आज. पण नंतर मग आहोंनी मला मेडिकलमधून गोळी पाठवून दिली होती, तर मग ती गोळी घेतल्यानंतर मला जरा बरं वाटलं आणि मग बरं वाटल्यानंतर मग मी रात्री करायला घेतलं. म्हटलं आज 2 नाही तर एक तरी पदार्थ आज झालाच पाहिजे, म्हणून मग करायला घेतलं. तर अशा पद्धतीने झाले माझे 3 किलोचे शंकरपाळे.
तर इथं पाहू शकताय माझे सगळे शंकरपाळे झालेले आहेत करून आणि इथं तेल गरम आहे म्हणून त्याच्यावर अजून झाकण नाही ठेवलं आणि याच्यावर पण मी कापड वगैरे टाकन झाकण. खाली अगोदर मुंग्यांचा खडू ओढावा लागेल, कारण मुंग्यांचं थोडं अवघडच आहे काम. <laughs> तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.